सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासींची विशेष पदभरती करावी या मागणीसाठी आज नाशिकमध्ये अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाद्वारे देवेंद्र fadnvis यांच्याकडे अनेक मागण्या मांडण्यात आलेल्या आहे. बारा हजार पाचशे पदांची रखडलेली विशेष पदभरती तत्काळ करावी. नाशिक येथे वर्ग तीन आणि वर्ग चारच्या रोजंदारीवाल्यांचे आंदोलन सुरू असून त्या रोजंदारी वर्ग तीन आणि वर्ग चार यांना तात्काळ रोजंदारी आदेश देण्यात यावे. पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावर नियुक्ती आदेश कायमस्वरूपी करण्यात यावा, असे निवेदन या दरम्यान देण्यात आलेले आहे.
अ, हिंगोली येथे बारा हजार पाचशे पदांची जी रखडलेली आदिवासींची पदभरती आहे ती भरण्यासाठी आंदोलन सुरू असून त्या आंदोलनाला पाठिंबा, त्याचसोबत माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी बोगस आदिवासींच्या खऱ्या आदिवासींच्या जागा बळकावल्यात त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासीची नोकर पदभरती करावी, तरी शासनाने अजूनही त्याची कुठली अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ खऱ्या आदिवासींच्या जागा भरण्यात यावे आणि नाशिक येथे आदिवासी आयुक्तालयावरती वर्ग तीन वर्ग चारच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू असून त्याही कर्मचाऱ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ नियुक्ती आदेश द्यावे. त्यासोबत तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पेसा कायद्यातील पेसा क्षेत्रातील स सर्व विभागातील पेसा क्षेत्रातील उमेदवारांना जे नियुक्ती आदेश दिलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना कायमस्वरूपी करावे ही माझी मंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांची विनंती आहे. त्यासोबत शासन पेसा कायदा आणि इतर भरतीचं फाटाफूट करतंय, वेगवेगळं दिशा ठरवतंय, परंतु पेसा कायद्याची अंमलबजावणी शासनाने करावी ही मागणी आहेच. त्यासोबत नॉन पेसामध्ये पण आमच्या आदिवासींचे पदं आहेत, ते पदं बारा हजार पाचशे तसेच रखडलेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो तसाच प्रलंबित आहे. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टात पेसाचा जो प्रश्न प्रलंबित आहे तो लागेपर्यंत नॉन पेसामधल्या आणि इतर विभागातल्या सर्व आदिवासींच्या रिक्त जागा तात्काळ भरण्यात याव्या. शासनाने आजच्या निवेदनाची दखल घ्यावी, अन्यथा या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी लाखोच्या संख्येने बेरोजगार असलेला आदिवासी तरुण मंत्रालयावरती धडकल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान करण्यात आलेल्या मागण्यांची तत्काळ दखल घेऊन आदिवासींना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा लाखो आदिवासी बेरोजगार तरुणांचा मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, तरी शासनाकडून आदिवासींना न्याय मिळावा अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष गणेश गवळी यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.